नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे नारळी पौर्णिमेनिमित्त हे naralachivadi बनवलेली आहे. एकदम मस्त पांढरी शुभ्र खूप छान रसरशीत अशी बनलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. हे बघू शकता, वा खूपच जबरदस्त झालेले आहेत आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडेल लगेच लाईक करा. नमस्कार, आज आपण बनवतोय naralachivadi एकदम मस्त अशी पांढरी शुभ्र आणि मस्त खुसखुशीत होईल. त्यामध्ये बिलकुल साखर वगैरे कचकच नाही लागली पाहिजे. कधी कधी काय होतं ना, वडी बनवताना इतकी कडक होते की त्यामध्ये साखर बनते आणि ती अशी खुसखुशीत बनत नाही आणि नाहीतर जास्त परतल्यामुळे तिचा कलर चेंज होतो. तर आता आपण naralachivadi बनवायला घेतो. हे 2 कप नारळाचा किस घेतलेला आहे, म्हणजे खिसून घेतला आहे आणि परत मिक्सरमधनं पण काढला आहे. त्याचं मागची पाट जी असते नारळाची ती पण काढून घेतली. तर एकदम पांढरा शुभ्र किस झालेला आहे. तर हा 2 कप झाला आहे. 2 नारळामध्ये तूप घालायचं आहे. 1.5 चमचा तूप घातलं आहे, त्यामध्ये हे नारळाचं किस घालायचं आहे आणि त्याला हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त नाही परतवायचं, फक्त त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत 2-3 मिनिट परतून घ्यायचे. असं छान मोकळं होऊ द्यायचं, पण बिलकुल सोडून जायचं नाही. तर आता हे छान परतलेले काढून घ्यायचे. आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवतोय वडी. पाणी द्यावं ह्याच्यात अर्धा ग्लास. तर आता त्यामध्ये 1 कप साखर घालायची आणि साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. तर समजा पाव कप पाणी लागले.
काय म्हणले, अशी छान साखर विरलेली आहे आणि पाक पण चिकटसर झाला आहे. आता आपल्याला हे नारळाचं किस परतून घेतलेला घालायचं आहे त्यामध्ये आणि ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. वा, मस्त पांढरा शुभ्र कलर दिसतोय. ह्यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे मिल्क पावडर, त्यामुळे छान मिल्की फ्लेवर येतो. नाही घातली तरी काही हरकत नाही. वा, खूप मस्त. आणि ह्याला लो फ्लेमवरती हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम तोपर्यंत आपल्याला लो ठेवायची, कमी करायची एकदम. थोडंसं अजून मिनिटभर हलवावं लागेल, झाली नाही अजून. तर ज्या भांड्यात काढायचं आहे त्याला ते तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तर थंड होऊ द्यायची ही गोळी, नंतर चेक करायची. मस्त अशी गोळी बनायला लागलेली. आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. ओव्हरकुक नाही करायची, नाहीतर चिकट बनेल, म्हणजे अशी तुटणार नाही लवकर. त्या ताटात काढून घ्यायची आपण तूप ग्रीस केलेले. वा, मस्त झाले.
आपल्याला जाड पातळ ज्या आकारात हवी तशी पसरून घ्यायची. तर आता ह्यावरती पिस्ते घालायचे. तर ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचे. वड्या लगेच कापायच्या, पण थोडंसं 1 मिनिटभर ठेवायचे. तर आता 1 मिनिट झाला, आपल्याला वड्या काढून घ्यायच्या. जास्त थंड होऊ नाही द्यायचे. तर असे कट करून घेतल्यात, थंड होऊ द्यायचे. मस्त थंड झाले तर काढून घ्यायचे. वा, मस्त अशी रसरशीत झालेली, एकदम कोरडी वगैरे काही नाही. वा, बघू शकता खूप छान झालं, मस्त झालं. तर सर्व काढून घ्यायचे आपल्याला.
मस्त निघलेले आहेत एकदम आणि मस्त खुसखुशीत झाल्यात. तोंडात टाकले की लगेच विरल, बिलकुल खरखर वगैरे लागणार नाही, जबरदस्त झाल्यात. तर हे पिस्त्याचे काप लावलेत वरती आणि हे गुलाब पाकळ्या, गुलाब पाकळ्यामुळं अजूनच छान दिसतात वडी. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट काय अफलातून कलर आलाय आणि एकदम पांढरे शुभ्र. वा, तर एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.